नक्कीच या ठिकाणी चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचा निकाल आता दुसरी फेरी या ठिकाणी पुढे येत आहे. न या ठिकाणी सुनील बेलदार आपल्यासोबत आहेत. सुनीलजी, काय सांगाल, काय आढावा सांगता येईल, काय चांदवड देवळा विधानसभेची परिस्थिती?
तर आत्ताच या ठिकाणी चांदवड देवळा मतदारसंघाची दुसरी फेरी संपन्न झालेली आहे आणि या फेरीमध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना पाच हजार नऊशे तेवीस मते मिळाली आहेत. सोबतच गणेशजी निंबाळकर यांना पाच हजार पस्तीस मते मिळालेली आहेत. शिरीषजी कोतवाल यांना दोन हजार अठरा मते सॉरी दोनशे अठरा अठरा मते मिळाले आहेत. तर केदार तानाजी आहेर यांना यांना चार हजार ऐंशी मते मिळाली आहेत. आणि जसं जसं निकाल पुढे जातोय तसा तसा डॉक्टर राहुल आहेर हे आघाडी घेत आहे, अशी एकंदरीत परिस्थिती चांदवड देवळा मतदारसंघामधली पाहायला मिळते. विशाल सर.
नक्कीच सुनीलजी, या पद्धतीने पुढे देखील अपडेट देत राहा. दुसऱ्या फेरी अखेर देखील राहुल आहेर हे आघाडीवरती आहेत. कार्यकर्त्यांची काय सांगाल, कार्यकर्त्यांची कशी परिस्थिती किंवा काय जल्लोष त्या ठिकाणी बघावयास मिळत आहे?
तर कार्यकर्ते आता या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. आपण तर बघाल डॉक्टर राहुल आहेर यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहेत. सोबतच केदार तानाजी आहेर यांचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. गणेशजी गणेशजी निंबाळकर यांचे कार्यकर्ते बघाल तर एका बाजूला ते ठिकाणी स्थान मांडून बसलेले आहेत. खऱ्या अर्थाने मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव आहेत ते गणेशजी निंबाळकर यांच्या पाठीशी दिसून येत आहेत आणि ते एका बाजूला बसले दिसत आहेत. विशाल सर.
नक्की सुनीलजी, काय सांगाल, या ठिकाणी अपक्ष उमेदवार राहून केदारनाथ आहेर यांनी या ठिकाणी महायुतीचे उमेदवार यांना टफ दिलेली दिसते, काय सांगाल?
सर तसं बघितलं गेलं दोन्ही फेरी अखेरीस एकूण जर मते बघितली गेली, पहिल्या फेरीमध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना सात हजार सहा मते मिळाली होती. सोबतच दुसऱ्या फेरीमध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना पाच हजार नऊशे तेवीस मते मिळाली होती. एकंदरीत यांचं एकंदरीत यांचं एकूण आकडा बघितला गेला तर डॉक्टर राहुल आहेर यांना आतापर्यंत बारा हजार नऊशे एकोणतीस मते मिळालेली आहेत. आणि सोबतच केदार नाना यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांना पहिल्या फेरी अखेरीस तीन हजार पाचशे छत्तीस मते मिळाली होती आणि दुसऱ्या फेरीमध्ये त्यांना चार हजार ऐंशी मते मिळाली आहेत. एकंदरीत एकंदरीत यांची एकूण केली गेली तर सात हजार सहाशे सोळा एकंदरीत केदार तानाजी आहेर यांना मते मिळालेली आहेत. आणि जसा जसा फेऱ्या पुढे येतात तसा तसा डॉक्टर राहुल आहेर हे आघाडीवर दिसतात आणि सध्या स्थितीमध्ये जरी आता तरी केदार आहेर हे पिछाडीवर दिसत आहेत. विशाल सर.
नक्की सुनीलजी, माहिती दिल्याबद्दल पुन्हा आपल्याशी संपर्क साधूया. आता आपल्यासोबत मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघामधून जे आपले रिपोर्टिंग करत आहेत.